नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम कृषी बांधवांना माझा नमस्कार. Santosh Lahane Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळं सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक उत्सुकता लागलेली, बाबा अशी काय बातमी आहे विद्यापीठाची की सर सस्पेन्समध्ये ठेवलेलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की दोन दिवसापूर्वी माझ्या संघटनेचं लेटर हे पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे गेले होते. काल काही विद्यार्थ्यांचा ग्रुप ते लेटर घेऊन तेथील अधिकाऱ्यांशी त्यांचं बोलणं झालेलं आहे. कुलगुरू साहेब उपस्थित नसल्यामुळे त्यांनी दुसऱ्या अधिकाऱ्यांना तिथे भेट दिली. त्यावेळेस असं समजलं की आपला संपूर्ण आकृतीबंध तयार असून याची परीक्षा घेण्या घेण्यासाठी टी सी एस कंपनीशी करार झालेला आहे. आपल्यासाठी एवढी आनंदाची बातमी आहे की कधी सांगू कधी नाही हेच मला कळत नव्हतं. तर आता हा सस्पेन्स मी जवळपास उलगडत आहे. लवकरच टी सी एस कंपनीशी करार तर झालेलाच आहे. आपला लवकरात लवकर पदभरतीचा कार्यक्रम हा जाहीर केला जाऊ शकतो. त्यामुळे आता वेळ आलेली आहे, तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या, वेळ घालवू नका. फक्त आपला अभ्यासाने आपण एक एक टप्पा आपण पूर्ण करू. धन्यवाद.